Hello everyone, welcome back to my channel. गरमीचा टाईम खूप वाढला आहे. सो इथे पिल्लू आमची दही खात होती, म्हणजे दीपकचा फास्टिंग होता, सो तो दही खात होता, तिला पण खायचं होतं आणि मी शूट करत होती तर मला ती अशी वरती हे करून बघत होती. आणि तिची दही खाण्याची स्टाईल बघा, म्हणजे सगळी अशी मूज बोलतात ना ती आली आणि मस्तपैकी एन्जॉय करून खात होती. तिला दही हे प्रचंड आवडतं आणि तिला दही कोणत्या डब्यात ठेवते मी स्टोअर करून ते देखील तिला माहिती आहे. आणि तिला दही खायचं असेल ना तर ती मला सांगते की डब्बा माझ्या हातात देते आणि मला बोलते ईट, म्हणजे तिला द्या, म्हणजे तिला खायचं आहे. अशा गोष्टी छोट्या छोट्या ती बोलते. सो मग तिला ते ज्या गोष्टी द्याव्या लागतात आणि कसं तो तिने तोंड भरून घेतलं आहे. आणि मग डायरेक्ट संध्याकाळी शूट केलं मी. जेवण बनवत होती, दीपक खाली गेलेला, पिल्लूची आंघोळ वगैरे झालेली आणि घाई गडबडीत बघा मी तिला टी शर्ट आहे ना ते उलटा घालतं. उलटा म्हणजे पुढची साईड पुढ पुढची साईड पाठी आणि पाठची साईड पुढे. हे जेव्हा मी शूट केलं आणि नंतर मी तिचा ड्रेस चेंज करत होती ना तेव्हा मला ते कळलं. ती बाल्कनीमध्ये खेळत होती, माझं लक्ष होतं. आज मी डायरेक्ट उपास दीपकचा होता तरी पण म्हटलं पावभाजी करेल, कारण का संध्याकाळी भाजी आणायची आणि भरपूर सारा फ्लावर होता. तो आता काय करू म्हटलं पावभाजी करते, मटार पण होता, बटाटा सगळं काही होतं. म्हटलं आता पावभाजी करते आणि बरं पण पडेल, लवकर होऊन जाईल आणि मी पण रिलॅक्स होऊन जाईल. कारण का सॅटर्डेला भाज्या आणल्या ना की ते सॅटर्डे संडे दोन दिवस क्लीन करून होतात माझ्या आणि मग ते पुरा आठवडाभर बरा पडतो. म्हणून सँड स मोस्टली करून सॅटर्डेला लवकर जेवण करून घेते आणि शॉर्टकट काय बनवता येईल ना ते बघते. पण आज चांगला शॉर्टकट झाला, भाजी होत्या सगळ्या आणि त्या फन फिनिश करायच्या होत्या, कारण का संडे म्हटलं तर नॉनव्हेज आणि आज तरी काय आपण फ्लॉवर मटारची अशी दीपकला एवढी भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे म्हटलं पावभाजी करते, माझं पण पटकन जेवण होईल आणि मग मला भाजी साफ करायला वेळ वेळ पण भेटेल. दीपक मंदिरमध्ये गेलेला, तो आलेला, त्याच्याजवळ थोड्या गप्पा मारत होती. पिल्लू होती बाहेर होती, तिच्याजवळ लक्ष पण होतं आणि करत पण होती. मग दीपक बोलला की मी तिला खाली घेऊन जाईल, तुझं पटकन आवर, फोडणी दे आणि मग तिला रेडी कर. सो मी त्या पावभाजीची तयारी करून घेते. कुकरला मी भाजी आहे ती लावली आहे, म्हणजे बॉईल करत, आणि म्हटलं साईड बाय साईड ना पटकन फोडणी देऊन घेईल. सो इथे तेल टाकलं, कांदा टाकला, कांदा मी चॉपरला चॉप केला. चॉपरला चॉप केला ना की चांगला बारीक होतो. नंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली. आधी टाकली असती तर सगळं तेल उडालं असतं आणि मग मी म्हणून मी नंतर टाकली कांदा टाकून झाल्यानंतर. आणि ही आहे ना जर रेडीमेड अद्रक लसूणची पेस्ट असते ना ती कांदा टाकायच्या नंतर टाकली ना तर कांदा पटकन शिजून जातो, कारण का त्याच्यात मीठ थोडंसं विनेगर असतं, त्याच्यामुळे तो कांदा पटकन शिजून जातो. परत एकदा का टोमॅटो आहेत ना मी दोन घेतलेले मोठे आणि कांदे तीन घेतलेले, ते काय एकदम छोटे छोटे होते. आणि जो टोमॅटो आहे ना तो पण मी चॉपरला अगदी बारीक करून घेतला नॉर्मली, कारण का मग त्याची जी पेस्ट असते ना ती चांगली होते आणि शिजतो पण पटकन. कापण्यामध्ये आणि चॉपरला चॉप करण्यामध्ये ना खूप फरक असतो. सो मी चॉपरमध्येच केलं चॉप. मोस्टली करून पावभाजीसाठी मी त्याच्यातच करते, कारण का भरपूर सारा लागतो कांदा त्याच्यात. आणि नंतर मग मसाल्यांमध्ये रेड चिली वाप टाकली, काश्मीरी असते ना ती वाली. धणे पावडर, गरम मसाला थोडा आणि आपलं घरचं तिखट थोडंफार टाकलं, कारण का त्याच्यामध्ये मी ऑलरेडी जेव्हा बॉईल करत होती ना त्याच्यामध्ये मी ऑलरेडी पावभाजी मसाला थोडा ॲड केला, तुम्ही बघितलंच असाल. नंतर मग त्याला मी सगळं जे मसाले टाकलेले आपले घरचे त्याला नीट अगदी मिक्स करून घेतलं. आणि आता नंतर मी टाकेल पावभाजी मसाला वरून आणि असं एकदम नीट परतवून घ्यायचं. जर टोमॅटो आणि कांद्याचं पाणी चांगल्या प्रकारे गेलं ना की मग पावभाजीला ना पाणी सुटत नाही, नाहीतर आपण कितीही शिजवली ना तरी ती पावभाजी एका साईडला, भाजी एका साईडला आणि मग पाणी एका साईडला राहतं. त्याच्यामुळे सगळं ना एक नीट शिजवलं ना की चांगली पण होते. आणि नंतर जो पावभाजी मसाला होता ना तो टाकला, भरपूर सारा टाकला. आणि पिल्लू आणि दीपकचं चालू होतं ये जा ये जा करणं, कारण का दीपक आता तिला रेडी म्हणजे तो बोलला की मी तिला घेऊन जातो, कपडे पण प्रेसला द्यायचे आहेत, सो तू तिला रेडी कर आणि मग आम्ही खाली जाऊ, तू घरचं आवर आणि मग ये. सो म्हटलं ठीक आहे पटकन. मग मी म्हटलं हे कांदा टोमॅटो ॲटलिस्ट परतून तरी घेते आणि मग नंतर बाहेरून आली की तो कुकर पण थंड झालेला असेल, मग स्मॅश करेल आणि फक्त मिक्स करायचं काम राहील. पण जी मेन ग्रेव्ही आहे ना ती तयार झाली आहे म्हणून मी केलं, नाही तर मग मी ठरवलेलं की आल्यावरतीच हे कांदा टोमॅटो वगैरे परतवेल, पण म्हटलं तेवढा वेळ वाया घालवण्यापेक्षा आत्ताच करून घेते ना. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, मसाले टाकलेले थोडेसे लागत होते, म्हटलं पाणी टाकते आणि थोडं परत एकदा शिजवून घेते चांगलं, एकदम हलकंसं पाणी टाकलं, तुम्ही बघितलं असेल. सो अशा प्रकारे आहे ना थोडीशी ग्रेव्ही चांगली शिजू द्यायची आणि मग त्याच्यावरती थोडा वेळ लीड ठेवायचं आणि परत एकदा मग आपल्याला शिजवून घ्या आणि नंतर स्मॅश करून टाका. पण मी ती प्रोसेस थोडीशी लेंदी केली कारण का मला जायचं होतं खाली आणि मला आता पिल्लूला रेडी करायचं होतं मेन म्हणजे. आणि नंतर मग मी स्मॅशर घेतला आणि जी भाजी होती म्हणजे कांदा टोमॅटो होते ते नीट अगदी स्मॅश करून घेतलं. काही जण आहे ना टोमॅटोची प्युरी पण टाकतात, पण मी प्युरी नाही टाकत, त्याला असं बारीक कापते आणि करते. असं स्मॅश करून टाकलं ना तरी पण चांगली अशी ग्रेव्हीसारखे तयार होते. तुम्ही कधीतरी अशी पावभाजी ट्राय करा. सो स्मॅश केली आणि असं नीट परतवलं, तुम्ही बघता त्याची थिकनेस थोडीशी अशी पातळ आणि घट्टसारखी झाली. आता मी गॅस घालवणार, वरती लीड ठेवणार आणि पिल्लूला रेडी करणार आणि नंतर मग परत खाली मी जाऊन आल्यावर बाकीची कामं करून घेईल आणि नंतर मग बाकीची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला मी पुढे दाखवेलच. तर तुम्ही पुढे कंटिन्यू बघा मी कशी करते. आणि ह्याच्यावरती मी ऑलरेडी भरपूर टाईम झाला की मी त्याचा शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे. पिल्लूला रेडी केली, तिचा ड्रेस वगैरे चेंज केला आणि तिचा मी हेअरकट केलेला घरी, कारण काय ना ती पार्लरमध्ये जरा पण बसत नाही. का माहिती का, तिला आता समजतं पार्लरमध्ये गेलं की तिला ना कैचीचा आवाज आला नाही ती घाबरून जाते. काय काय लोकं इझिली कापून देतात पण पिल्लू नाही. मी तिला दोनदा तीनदा ट्राय केला पण तिने नाही. आणि डोळ्यावरती ना केस खूप येत होती, सो मी कशी तरी आहे ना कट केली. मी काय केलं, पुढे रब्बर लावला आणि तो रब्बर वरती घेतला आणि कट केला. तर थोडीफार झाली वाकडे तिकडे, पण ठीक आहे, तिला ती इरिटेशन तरी नाही होत. आता थोडीशी करायची आहे तिला नीट, आता बघूयात त्याला कधी टाईम भेटतो आणि ती मला कधी करून देते, कारण का लहान मुलांचे केस कापणं ना म्हणजे भरपूर मुश्किल काम आणि त्याच्यात म्हणजे ना ती लोकं हलतात खूप, ती गोष्ट एक मोठी असते. सो इथे मी तिचे केस बांधत होते मध्ये बांग पाडून.
आणि ती इतकी जेव्हा मी तिचे केस कट करते ना इतकी हलत होती ना. आणि तिचा जो केसांचा वॉल्यूम आहे ना तो खूप आहे, पातळ नाही आहेत, असे जाडसर केस आहेत, त्याच्यामुळे ते खूप तिला गरमी होते. सो केस वगैरे तिची बांधली, तिला रेडी केली आणि तिचं म्हणणं होतं की मी पण चल म्हणून. ती माझा हात धरायला आली आणि मला बोलते की तू पण चल जाऊया आपण, कारण का तिला माहिती की मी तिला फिरवते डेली. मग ती खाली गेली, तिला लिफ्टपर्यंत सोडली आणि आता इथे खाली दीपक आणि बिल्डिंगमधलेच आहेत ते तिला हात धरून फिरायला घेऊन जातात. म्हणजे नंतर गेले ते पुढे. मग ती अशी कोणासोबत पण जाते, खाली गेली ना की मग ती कोणासोबत पण जाते, असे नाटक वगैरे करत नाही.
जस्ट पिल्लू आणि दीपक खाली गेले. आज आहे सॅटर्डे मार्केट. सो भाजी वगैरे मला मी ना सॅटर्डेलाच भरते, म्हणजे सॅटर्डे आणि संडे ते क्लीन क्लिनिंग होऊन जाते भाज्यांची. सो गेलेत आणि आज मी करणार पावभाजी, कारण का फ्लावर खूप होता. सो त्याच्यामुळे म्हटलं तो संपवून टाकते आणि मग परत नवीन फ्रेश आणता येईल म्हणून मी पावभाजी केलेली. आणि कपडे इथे दिसत आहेत तुम्हाला. सो पावभाजी करते, त्याची जी कांदा आणि टोमॅटो आहे ना तो परतून ठेवला आहे मी. आणि आता काय कांदा आणि टोमॅटो परतून ठेवला आहे. आणि आता तिकडून आले, कुकर थंड नाही झाला आहे त्याच्यामुळे ते तसंच ठेवलं. आता घरी आल्यानंतर स्मॅश वगैरे करेल आणि मग बाकीची प्रोसेस आहे ती करेल. सो कशी करते ते तुम्हाला इन शॉर्ट समजलंच असेल. मी शॉर्ट व्हिडिओ पण मध्ये शेअर केला, तरी पण लॉंग व्हिडिओमध्ये मी आता तुमच्याजवळ शेअर करेल. सो आता पटकन भाजी वगैरे घेऊन येतो, खाली जातो, पिल्लूला थोडंसं फिरवतो. आणि आज थोडासा प्लॅन वेगळा होता वंडर पार्कमध्ये जायचा, पण पिल्लू दुपारी लेट झोपली, म्हणजे ऑलमोस्ट तीनला झोपली, ती चार साडेचारला उठली, त्याच्यामुळे तो प्लॅन कॅन्सल केला. कारण का खूप उशिरा गेलो ना की मग खूप लेट होतं यायला आणि मग पुरं शेड्यूल बद ब बिघडतो, त्याच्यामुळे मग मला ते नको वाटतं, म्हणून आता ते पोस्टपोन केलं आहे उद्यावरती. सो आता आम्ही उद्या जाऊ तिकडे, उद्या जाऊ आम्ही इकडे वंडर पार्कला. आणि आता भाजी घेऊन वगैरे येते, तर आज क्लीन करेल. आणि आज आम्ही छावा मूवी बघितला, म्हणजे कालपासून बघतो तर आज कुठे एंड झाला. सो आता काय करायचं आहे, चला पटकन चेंज करते आणि मी भेटते. आता मी रेडी झाले, पटकन आहे ते खाली जाऊन येते, भाजी वगैरे केस बघा, भाजी वगैरे घेऊन येते आणि मग भेटते. चलो बाय बाय.
खाली गेलो आणि भाजी मार्केटच नव्हता. सगळ्या पोलिसांनी आहे ना जे खाली बसतात ना रोडवरती त्यांना सगळ्यांना उठवलं. म्हटलं आता संडेसाठी मच्छी घेऊन जाऊया. सो मच्छी घेतली. आणि पिल्लू आहे ना, आम्ही दर टाईमला डीमार्टला जातो ना तेव्हा ती हा पियानो घेते आणि दर टाईमला बोलते घे घे घे, पण आम्ही नाही घेत, कारण का प्राईस पण जास्त होती आणि मी म्हटलं जाऊन दे नको, काय ती खेळणार आहे. पण दर टाईमला ती खेळ घेते आणि मला मग आम्हाला तिला ना थोडंसं हे करावं लागतं की जाऊन दे नको, मग दुसरं काहीतरी घेऊन देतो असं करतो. पण ह्या टाईमला ना मी तिला बोलली की पिल्लू नको, ते शी आहे. तिने ना लिटरली ठेवून दिलं. मग दीपक बोलला की जाऊन दे पिल्लू घेऊया. आणि यातलं होतं आमच्याकडे, पण मग पिल्लूचा जो भाऊ आहे छोटा तो आलेला, मग त्याला दिलेलं, त्याला हवे होतं ते. सो मग तिला हे घेतलं आणि ती चांगल्या प्रकारे खेळत होती.
खुश पोरी. अरे वा, छान छान. अरे शूज नाही पॅक होणार ना, वरती होता ना. काय जुगाड करता
अगं मॅच झाले इथं.
ते जुगाड नाही करता येणार ना.
आणि ती इतकी मस्त एन्जॉय करत होती. आणि हा पियानोचा बॉ बॉक्स होता. मी आम्ही म्हटलं आता ह्याला शू रॅकमध्ये ठेवायला करतो. दीपकचे शूज वगैरे बाहेर असतात ना आणि डस्ट खूप येते उडते इथे, तुम्हाला तर मी दाखवलं. म्हणजे खूप जर शू रॅक बाहेर असला ना आणि ओपन आहे असं, जसं कबर्ड असतं तसं नाही आहे, असं ओपन नॉर्मल असतो तसा शूज रॅक आहे आणि त्याच्यामुळे ना डस्ट वगैरे खूप बसतात दीपकच्या शूजवरती. सो दीपकने जुगाड केला, त्याला असा सेलोटेप वगैरे लावला आणि एकामेकांवर ठेवलं आणि म्हटलं त्याच्यावर शूज ठेव. ऑलरेडी एक शूज आहे, सो मी असं करून ठेवलं, कारण का डस्ट ना खूप बसते इथे शूजवरती आणि तो ऑफिसला वगैरे जातो ना, मग ते शूज खराब होऊन जातात अल्टरनेट. म्हणजे वीकडेजमध्ये तो फॉर्मल घालतो आणि फ्रायडेला त्याचे कॅज्युअल असतात, त्याच्यामुळे मग ते एक दिवस म्हणजे एक दिवस घालतो आणि त्याच्यावर खूप सारी डस्ट बसून जाते. मग असं काहीतरी जुगाड करून आम्ही शूजचा अरेंजमेंट केला आणि तो बॉक्सचा रियूज करून घेतला. नंतर जी पावभाजी होती ती स्मॅश केली, त्यातलं पाणी काढून घेतलं. पाणी मी काढून घेते, ते नाही मिक्स करत डे डिरेक्टली, पहिलं स्मॅश करून घेते भाजी. अशी स्मॅश करून घेतलेली भाजी ड्राय ती अशी टाकते. आपला कांदा टोमॅटो जे मी परतून घेतलेलं मगाशी ते थोडंसं गरम केल्यानंतर ही भाजी टाकली आणि नीट असं परतवून घेतलं. जेव्हा ही भाजी आपली नीट परतवून झाली ना की मग नंतर त्याच्यामध्ये ना थोडं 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 करून पाणी टाकायचं, जेणेकरून ग्रेव्ही पण चांगली शिजते, टेस्ट पण चांगली येते आणि असं पाणी एका साईडला किंवा असं मस्त लागतं थिक थिक. पावभाजी जर अशी थिकच चांगली लागते, एकदम लिक्विड केलं ना की मग ती खायला मज्जा नाही लागत अशी एकदम. सो मी असं हे केलं आहे. आणि जी बाहेरची असते ना त्याच्यामध्ये कलर वगैरे टाकतात, त्याच्यामुळे ते रेड वाटते, पण आपल्या आपण टाकत नाही. जर बीट वगैरे ॲड केलं ना की मग मस्त कलर येतो, पण माझ्याकडे बीट नव्हतं, कारण का डिरेक्टली म्हणजे असं बोलतात ना एमर्जन्सीमध्ये मी ठरवलं की पावभाजी करायचं, असं काही प्लॅन नव्हता. सो नाहीतर माझ्याकडे बीट असतं, पिल्लूला मी देते भाज्यांमध्ये वगैरे टाकून, म्हणजे खिचडीमध्ये टाकून, सो असतं. सो असं थोडं थोडं पाणी ॲड केलं, त्याला शिजवलं, परत पाणी ॲड केलं, शिजवलं, असं करून घेतलं. म्हणजे जे पाणी होतं ना ते गेल्यानंतर परत एकदा दुसरं पाणी टाकलं, असं केलं. नंतर मग मीठ वगैरे टाकलं आणि ती जी तुम्हाला मी प्रोसेस सांगितली ना ती फॉलो केली. थोडा वेळ लीड ठेवायची, परत मग ते पाणी थोडंसं गेलं त्यातलं, थोडंसं कळून जातं आपल्याला की पाणी याच्यातलं थोडंसं कमी झालं आहे, की परत थोडंसं जे पाणी आपण बाजूला काढलेलं ते टाकायचं, परत एकदा लीड ठेवायची. म्हणजे त्याच्याने ना पावभाजीची टेस्ट पण चांगली येते आणि असं एकदम लिक्विडही नाही लागत, थोडीशी थिकनेस पावभाजी असते ना ती चांगली लागते. आणि आता इथे कोथिंबीर सॉर्ट करते. तुम्ही कोथिंबीर बघता खूप खराब झाली. आणि झालं असं की पोलिसांनी भाजीवाल्यांना उठवलं. त्याच्यामुळे आता भाजी मला उद्या घ्यावी लागेल, म्हणजे संडेला घ्यावी लागेल. आणि सो पावभाजीचा प्लॅन केलेला कशासाठी, भाज्या म्हटलं आज काहीतरी क्लीन करेल, पण तो काय प्ल प्लॅन होता तो सक्सेस झाला नाही. आता उद्या मला ते काम करावं लागेल. आणि आज पावभाजी केलं तर उद्या मला दीपक शॉर्टकट करून देणार नाही, त्याला काहीतरी चांगलं लागेल. सो इथे कोथिंबीर होती, थोडीशी खराब झालेली, म्हणजे येल्लो पडलेली, खराब एवढी पण नव्हती झालेली, येल्लो पडलेली. सो त्यातले जे ग्रीन ग्रीन होते ना लीव्स ते काढत होती. म्हटलं आज येईलच कोथिंबीर, तो ती यूज करेल आणि ही फेकून देईल. पण आता काय कोथिंबीर भेटली नाही, मग मला असं सगळं आहे ते छोटं छोटं करून क्लीन करावं लागलं. आणि ज्यातले चांगले पानं ग्रीनिश गा म्हणजे ग्रीन हिरवीगार पानं आहेत ती काढावी लागली आणि बाकीची आहेत ती मी टाकून दिली. सो आता डबा वगैरे वॉश करून उद्या आता परत कोथिंबीर आणेल तेव्हा साफ करेल. मग कोथिंबीर पालेभाज्या वगैरे असतात ना, तर मी सॅटर्डेला साफ करते आणि एखाद दुसरी भाजी करते आणि बाकीच्या मग पुरा संडे घालवून टाकते त्याच्या भाज्यांमध्ये. मग ते आठवडाभरासाठी ना बरं पडतं. आणि बघा पाणी टाकलं, परत एकदा मी शिजवलं, परत एकदा लीड ठेवलं, म्हणजे ना ती भाजी असते ना, म्हणजे पावभाजी ती ती मस्त शिजते पण आणि त्याची टेस्ट पण आहे ना. आपण नॉर्मल काय करतो, जे पाणी असतं ते पाणी असतं ना त्याच्यासोबत आपण स्मॅश करून घेतो, पण मी असं सेपरेट करते आणि हळूहळू ते ॲड करत जाते. थोडी प्रोसेस लेंदी होते पण पावभाजी टेस्टी लागते. सो नक्की तुम्ही करून बघा. सो माझी पावभाजी आहे ती रेडी झाली, आता थोडंसं अजून बाकी आहे, सो ते करून घेईल मी. आणि आता कोथिंबीरने गार्निशिंग केली आहे. आणि आता पिल्लूचं मला जेवण करायचं आहे. पिल्लूला काय करायचं मला समजत नव्हतं, म्हणजे नेहमी नेहमी आहे ना काय करायचं लहान बाळांना ना काही कळत नाही. आणि आपण जर नवीन ट्राय करायला गेलं ना की मग ते खात नाही, त्याच्यामुळे ती कधी कधी रात्रीचं असं करायला ना भीती वाटते, म्हणजे नवीन एक्सपेरिमेंट करायला भीती वाटते. मग तिच्या आवडीचंच आहे ते काय ते करून घेते. पिल्लूचा कुकर लावून घेतलेला, तिला मी मेथी टाकून आहे ना अशी खिचडी केलेली. आणि नंतर मग भांडी होती ती पहिली घासून घेतली. नंतर म्हटलं पावभाजीची आहे ती भांडी थोडीशीच निघते, त्याच्यामुळे जी पावभाजी बाकीची जी भांडी होती ती सगळी घासून घेतली. नंतर मग मी रिलॅक्समध्ये राहील. सो चहाची वगैरे भांडी होती, कुकर वगैरे लावलेला होता तो होता. खाली जायचं होतं म्हणून ते सगळं ठेवून दिलं, नाहीतर माझं येवायला सगळं काही झालं असतं. खाली जर गेलो ना आपण की त्याच्यामध्ये खूप सारा टाईम निघून जातो. भांडी वगैरे घासून झाली, मग नंतर दीपकला दिलं, कारण का त्याचा फास्टिंग होता, त्याला भूक लागलेली खूप. सो त्याची पावभाजी पावभाजीवर थोडंसं चीज स्प्रेड केलं, थोडंसं बटर टाकलं, कांदा कापून घेतला, लिंबू ठेवला आणि साईडला आहे ना मी पाव गरम करत ठेवले. आज ना मी आम्ही एकच पावाची लादी आणली आणि बाकीचे आहे ना व्हीट ब्रेड आणले, कारण का कसं होतं आपण जे खातो ना ते लहान मुलांना लागतंच लागतं आणि जे पाव असतात ना ते एवढे चांगले नाही म्हणून मैद्याचे असतात. आणि हे गव्हाचं जे ब्रेड असतात ना मग ते पण आणले मी, कारण का मग पिल्लू पण मागते आणि बटर लावलेले ब्रेड आहेत ना.
तिला खूप आवडतं, भयंकर आवडतं. म्हणजे ती एक ब्रेड आहे ना तो हमखास खाऊन घेते ती, छो थोडं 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 करून खाऊन घेते. सो मी ते तिला पाव आहे ते गरम करते आणि साईड बाय साईड आहे ना दीपकला पण देते, म्हणजे पाव गरम करून होईल आणि पिल्लूचं पण कुकर लावलेलं आहे. ती काय लवकर जेवणार नाही मला माहिती होतं, कारण का आमच्यातलं खाल्लं ना की मग ती लगेच जेवत नाही, मग तिला एक दीड तासानेच मी भरवते. आणि ऑलमोस्ट मी दीपकला आहे ना तुम्हाला सांगते आठ वाजता जेवायला दिलेलं. सो मी आता त्याला जेवायला देते. आ, बघा ब्रेड दिले, पाव आणि पावभाजी, अशी आजची आजचा जो मेनू आहे ना तो असा होता. मग तिला खायचा नव्हता आणि ती बघते ब्रेड खाते आणि मी पण मग जेवायला बसली, मग मस्त मी पण खाऊन घेते. मग पटकन भांडी आहे ती आवरली जातील, फक्त राहील ते पिल्लूचं राहील. सो आम्ही जेवायला बसलो की पिल्लू आमच्या ताटातलं खातेच खाते, म्हणजे तिखट असो कसंही असो ती खाते, पोट भरून खात नाही पण खाते. आणि तिचे नखरे बघा कसं चालू आहे, म्हणजे कॅमेरा लावला ना की ती असं काही ना काहीतरी उलाढाला करत बसते. आणि लहान मुलं कधी पण स्टेबल नाही राहत. आपण कुठली गोष्ट त्यांना सांगायला लागलो ना की त्याच्या अपोजिटच करतात. तिला भरवून वगैरे झालं आणि मी थोडंसं किचनचं आवरायला गेलेली, तोपर्यंत पिल्लूनी हा सगळा पसारा करून घेतला. आणि पिल्लूचे बुक्स वगैरे ठेवायला ना मी असं स्टोरेज बॉक्स आणला आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त स्टडीचंच आहे, बाकीचं काही ठेवलं नाही. बाकीचं असं जे टॉईज आहेत ना ते मोठ्या बॉक्समध्ये ठेवलं आहेत. आणि मग डिरेक्टली आहे ना मी नेक्स्ट डे शूट केलं, म्हणजे की संडेला. संडेला आम्ही आता निघालेलो वंडर पार्कला निघालेलो. खूप दिवसापासून आमचं चालू होतं की जायचं जायचं, पण काही ना काहीतरी मध्ये येत होतं. सं सॅटर्डेलाच जाणार होतो, पण पिल्लू झोपून गेली, मग त्याच्यामुळे तो प्लॅन आहे ना तो कॅन्सल झाला आणि मग संडेवर गेला. मग संडेला आम्ही निघालो लवकर, ऑलमोस्ट पाच वाजता निघालेलो. ऑन बाईक ठरलेलं जायचं बाईकने, पण नंतर म्हटलं की नको, खूप सारी डस्ट आहे जाताना रस्त्यावरती, मग नको आपण बाईक बाईकने नको ऑटोने जाऊया. कारण का पिल्लू आहे ना सकाळी अकरा वाजता उठलेली, ती काय झोपली नव्हती, अगदी संध्याकाळपर्यंत झोपली नव्हती. पण येता येता तिने एक सुट्टा मारला, अगदी दहा मिनिटाचा तिने झोप काढली. सो आता आम्ही रिक्षाने निघालेलो आणि ऑलमोस्ट तिथे पोचलो. आणि झालं असं ना तिथे आमची पंधरा वीस मिनटं गेली. तिथे जीपे नव्हता कॅश काउंटरला, कॅश कराय कॅश पेमेंट होतं म्हणजे तिकीटसाठी, पण आमच्याकडे कॅश नव्हती.
काढला.
आम्ही म्हटलं जीपे असेल. सो त्याच्यामध्ये दहा मिनटं गेली आमची. आणि असं मस्तपैकी होते तिथे. पिल्लू पण मस्त एन्जॉय करत होती, तिला थोडंसं मोकळं भेटलेलं, फिरायला वगैरे बघत होती. आणि ह्या ज्या मोठ्या राईड्स आहेत ना ती बघत होती, तिला बघायला खूप मज्जा वाटत होती. आणि तिला आहे ना सारखं तिथे जायचं होतं, पण आम्ही तिला तिकडे जाऊन देत नव्हतो. आणि हे आता ती बघत होती. आणि खूप म्हणजे ना हे लहान मुलांचंच आहे, पण मी तिला काय बसवले नाही. आणि ट्रेनमध्ये पण तिला बसवायचं होतं आम्हाला, पण त्याच्यासाठी ना खूप गर्दी होती. आणि तुम्हाला बोलली मी की थोडासा तिकीटमध्ये टाईम गेला. सो त्याचा जो टायमिंग आहे ना फक्त सिक्स थर्टी का सेवनपर्यंतच तिकीट भेटून जाते ट्रेनची. पण एवढी गर्दी होती ना, भयानक गर्दी होती. त्याच्यात संडे होता त्याच्यामुळे खूप गर्दी होती. नंतर सातच्या दरम्यान आहे ना फाउंटन शो असतो.
आणि लेझर शो. सो तो बघायचा आणि नंतर आम्ही जायचं ठरवलेलं. पिल्लूला थोडं तिथे थोडं छोटंसं मिनी गार्डन पण आहे, तिथे स्लायडिंग वगैरे पण खेळली, थोडीशी पळली वगैरे, मज्जा केली तिने. म म्हणजे खूप सारी मज्जा केली. नंतर मग जेव्हा फाउंटन शो चालू झाला ना ऑलमोस्ट सातच्या दरम्यान, मग तिला ना झोप यायला लागली आणि इरिटेट झाली ती, कारण का सकाळपासून ती झोपली नव्हती. सो इथे फाउंटन शो सुरू झाला. आम्ही मस्तपैकी बसून बघूया म्हटलं, पण बसून काही एवढा दिसत नव्हतं. पिल्लूला मी गवतात बसवायला म्हणजे बसवत होती, पण तिला आहे ना ते टोचत होतं आणि थोडंसं ना थंड होतं, ओलावा होता आणि तिने शॉर्ट घातलेलं, तर तिला ते ना जाणवत होतं, त्याच्यामुळे ना मग ती खाली बसत नव्हती. मग ती ना माझ्या पाळण्यावर बसली. बघा कशी बसले, म्हणजे जरा पण तिने पाय हे केला ना आणि मी तर थकून गेलेली चालून चालून. सो मी रिलॅक्समध्ये बसलेली. नंतर थोडंसं ब बसलो आम्ही आणि नंतर मग पुढे गेलो उभं राहायला, जेणेकरून ते ती नीट बघेल आणि नीट एन्जॉय करेल.
समायरा, काय बघतेस?
पिल्लूसाठी नवीन होतं, मस्तपैकी बघत होती ती.
चल.
रामबागेत जातो आम्ही, तिथे पण असतो, पण असं कलरवाला नाही, असं नॉर्मल असतं ना तसं असतो. पण हे मस्त होतं. एंड एंडला ना मस्त मस्त दाखवत होते ते पण शिवाजी महाराजांचं. पण ते काय बघायला ना भेटलं, कारण का पिल्लूला झोप आलेली. पिल्लू बघा कशी बघते आणि तिचा अवतार बघा काय झालं. तिला क्लिप वगैरे लावलेला तिने काढला. म्हणजे कधी कधी आहे ना ती इतका त्रास देते ना, म्हणजे तिला क्लिप लावा, हेअरबँड लावा, ती सगळं काढून टाकते जेव्हा इरिटेशन होते तेव्हा तिला. आणि असं फाउंटन शो होता, मस्त वाटत होतं. सॉंग्सवर मस्तपैकी ते डान्स करत होते. सो असा काहीतरी दिवस गेला आणि नंतर मग घरी गेल्यावर काही मी शूट केलं नाही, कारण का घरी जाऊन मला जेवण वगैरे करायचं होतं, पिल्लूचं जेवण करायचं होतं. दुपारच्या जेवणामध्ये नॉनव्हेज केलेलं, जे की मी कालच्या दिवशी घेतलेलं. सो दोन ब्लॉग मिक्स आहे त्याच्यामध्ये, सॅटर्डे आणि संडे. सो संडेला मी कोलंबी आणि बोंबील वगैरे केलेलं, त्याच्यामुळे ते सकाळचं होतं. आणि मग संध्याकाळला मी घरी जाऊन शेवभाजी केलेली. सो त्या काही व्हिडिओ मी शूट करत बसली नाही, कारण का पिल्लू नंतर मग क्रँकी झालेली, तिला झोप प्रॉपर झाली नव्हती ना, त्याच्यामुळे मग ती क्रँकी झालेली. सो असा होता आजचा दिवस आमचा. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
पकडू का मी? हा.